आजच्या आझाद मैदान येथील कुणबी समाज एल्गार मोर्चासाठी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यातील कुणबी समाजाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून समस्त कुणबी समाजाच्या एकतेचे दर्शन घडवले आहे. मोर्चातील नागरिकांना त्रास होऊ नये, त्यांना सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून अनेक सामाजिक संघटना व कुणबी समाजाचे नेते पुढे सरसावले असून आझाद मैदान येथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुणबी समाज संघाच्या मसला शाखेच्या वतीने, हिंदू कुणबी संस्कृती रक्षक सेना यांच्या वतीने महेंद्र टिंगरे यांच्यामार्फत करण्यात आली आहे. तर मायभूमी फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद फाप यांची टीमही आरोग्य सेवेसाठी सज्ज झाली आहे. दीपक आरज, मुंबई.
माझं नाव बाळकृष्ण पुजारी. आता इथे कुणबी समाज एल्गार मोर्चाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईसह मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 7 जिल्ह्यामधून बहुसंख्येने इथे आमचे कुणबी बांधव, ओबीसी बांधव इथे उपस्थित झालेले आहेत. हा मोर्चा यशस्वी करणारी प्रत्येक शाखा ज्या आहेत आपल्या विभागातील, विविध जिल्ह्यातील, तालुक्यातील, त्यातील ते तिकडून बरीचशी मंडळी गावावरून तसेच आपल्या मुंबई उपनगरातून, खेड्यापाड्यातून माणसं इथे आलेली आहेत. त्यामुळे इथे बहुसंख्य अशी गर्दी झालेली आहे. हजारो लोक, हजारो लोक इथे उपस्थित आहेत. आणि आपण जो आमची मुख्य मागणी जी आहे, तो मराठ्यांना जो आरक्षण दिला आहे कुणबी म्हणून, तो GR रद्द करण्यात यावा आणि जातनिहाय जनगणना करण्यात यावी, अशी आमची मुख्य मागणी आहे. आम्हाला जो GR त्यांनी रद्द नाही केला तर अजून एक उग्र आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे. इथे बरेचसे माझे विभागातून आलेली माणसं आहेत, जिल्ह्या जिल्ह्यातून आलेली माणसं आहेत. त्यांच्या बहुसंख्येच्या उपस्थितीमुळे अजूनही आपल्या इथे जनतेचा ओघ वाढणार आहे. इथे बसण्याची जागा पण होणार नाही आहे. त्यामुळे सरकारने याची गंभीर दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे.
सगळ्यांना जय कुणबी. मुळात हे आरक्षण जे सरकारने दिलेलं आहे हे फक्त अन्याय करण्यासाठी कुणबी समाजाला दिलेलं आहे. या समाजाला शासकीय आरक्षण पाहिजे, यांना राजकीय आरक्षण हवं आहे, यांना आपल्या मुलांसाठी आरक्षण नको आहे, यांना नोकरीमध्ये आरक्षण हवं आहे. त्याचं कारण असं आहे की जर आपण एखादे समाज, कुणबी समाज हा आत्तापर्यंत हे लोक हा एक हीन समाज म्हणून मराठा समाज सुरू झाला आहे. आम्ही खोत आहोत, आम्ही 96 कुळे आहोत आणि आम्हाला कुलवाडी आणि बाली घालणारे बोलणारे ही लोक आज आमच्यामध्ये येऊन समाविष्ट होण्याचा प्रयत्न करतात. मुळात या लोकांना राजकीय आरक्षण हवं आहे, यांना कोणत्याही प्रकारचं आरक्षणाची गरज नाही. कारण यांच्या जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाच्या शाळा आहेत आणि ह्या शाळा, ज्या शाळेमध्ये 10% जरी आरक्षण ह्या लोकांनी जर आपल्या मराठा समाजाच्या मुलांना दिलं तर यांना भविष्यामध्ये कधीही शाळेच्या ॲडमिशनसाठी आरक्षणाची गरज पडणार नाही आहे. पण ते हे करत नाही आहेत, कारण ह्या जगात संस्था ज्या आहेत त्या सगळ्या मराठ्यांच्या आहेत. त्यातल्या एकही संस्था ही आमच्या कुणबी समाजाची किंवा एखाद्या साध्या संस्थेची नाही आहे. याच्यामध्ये आरक्षण हे राजकीय हवं आहे. राजकीय आरक्षण घेतल्यामुळे आमचा जो ओबीसी समाज आहे, जो कुणबी समाज आहे, जो पिछाडलेले समाज आहेत, हे आपल्या कुठेतरी वरती बसून आपल्यावर राज्य करतात असं त्यांची भावना आहे. आणि हे आरक्षण त्यासाठी या लोकांना हवं आहे. यांना कोणत्याही प्रकारचं शाळेतलं आरक्षणाबद्दलचं काहीच नाही आहे. मुळात हा कुठल्या तरी एखाद्या लहान समाजाचा आमच्यावर अधिकार करतोय म्हणून त्याला कुठेतरी बसवायचं, म्हणून हे आरक्षणाचं नाटक आहे. आता तुम्ही बघितलं तर प्रत्येक पक्षामध्ये हा मराठा समाजाचा जो माणूस आहे तो उच्च पदावरती आहे. कुठल्याही सामान्य समाजाचा जो खालच्या OBCमध्ये किंवा SCमधला हा मुख्य पदावर नाही आहे. मराठा समाजात आत्तापर्यंत मुख्यमंत्री झालेत, मराठा समाजात आमदार झालेत आणि पूर्णपणे यामध्ये आपल्याला कुठेतरी संपवण्यासाठी, कुणबी समाजाला थांबवण्यासाठी ही घुसखोरी आहे. आणि ही घुसखोरी थांबवायलाच लागेल, कारण का येणाऱ्या भविष्य काळात आपल्या मुलांना जे शिक्षण मिळतंय त्याच्यामध्ये वाटेकरी होतील आणि आपल्याला जे काही गावातला एखादा सरपंच किंवा एखादा ग्रामपंचायत सदस्य निर्माण होईल तोही बंद होईल, कारण का यांच्यावरचे पुढारी सगळे मराठा समाज असल्यामुळे यांच्या तिकडे यांनाच जातील. आपल्या कुणबी समाजाला किंवा इतर समाजाला OBCमध्ये सीट दिली जाणार नाही. म्हणजे पूर्णपणे राजकीय अस्तित्व यांचं असेल आणि म्हणून ही सगळी त्यांची धडपड आहे. यांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण शाळेसाठी किंवा नोकरीसाठी, शाळेसाठी नको आहे, यांना नोकरी आणि राजकीय फायदा यासाठी हवा.